तेल, मिरच्या, जिरं, शेंगदाण्याचं कूट, काश्मीरी तिखट, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट 1.5 वाटी परतून घेतलंय. पाणी टाकूया. चिंच, गूळ, चिंचेच्या ऐवजी कोकम घेतलं तरी चालतं. चिंच गूळ टाकल्यानंतर आमटीला उकळ काढून घेऊया. चवीप्रमाणे मीठ. मस्त गोड गोड आणि आंबट अशी शेंगदाण्याची भगरीवरती आमटी. आमटीला छान उकळ आली आहे. मस्तपैकी आंबट गोड भगरीवर खाण्यासाठी आमटी तयार आहे. आता आपण करूया उपवासाची भगर. तेल, जाड आणि तिखट दोन्ही मिरची, जिरे, 1.5 वाटी भगर आहे, 3 वाट्या पाणी घेऊया. पाण्याला उकळ आल्यावर चवीनुसार मीठ. आता टाकून घेऊया भगर. पाण्याला उकळ फुटलेली आहे. भगर मी कुकरमध्ये लावली आहे. आता त्याच्या आपण 2 शिट्ट्या करून घेऊया. भगर तयार होईल. छान भगर तयार झाली आहे. आता आपण ती सर्व करून घेऊया. मस्त घरी केलेले वाळवण, साबुदाणा बटाट्याचे चकल्या, वेफर, साबुदाण्याचे पापड तळून घेतोय. बटाट्याचे वेफर्स, घरी केलेले वाळवण, घरी केलेलं वाळवणसुद्धा तळून घेतलं आहे. वेफर्स आहेत, साबुदाणा पापड आहे, बटाटा साबुदाण्याच्या चकल्या आहेत.
तर तयार आहे उपासासाठी भगर, भगरीची गोड आंबट आमटी शेंगदाण्याची आणि तळलेले काही पदार्थ, चकल्या, वेफर्स आणि साबुदाणा पापड. अशा प्रकारे हे उपवासाचं तयार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.